अत्यंत सुसंस्कृत आणि अभ्यासू नेत्यांच्या भाषणांनी समृद्ध झालेलं होतं. त्या विधिमंडळाच्या परिसरामध्ये चक्क गुंड हाणामारी करतात. म्हणजे बाहेर रस्त्यावर जशी दोन गटात हाणामारी असते तशी विधिमंडळामधली हाणामारी. काय वाटतंय? रस्त्यावरच्या हाणामारीमध्ये तक्रार नोंदवताना हा सत्ताधाऱ्याचा की विरोधकाचा अशी वाट बघणारे आणि त्याची जास्त चौकशी करणारे हीनदीन हतबल झालेले पोलीस अधिकारी जर त्यांनी तिथेच कारवाई केली असती तर कदाचित विधिमंडळामध्ये राडा होण्यापर्यंतची नौबत आली नसती. देवेंद्रजी, तुमच्या आशीर्वादाने आज विधिमंडळाच्या परिसरातली हाणामारीने महाराष्ट्राची राजकीय संस्कृती रसातळाला गेलेली आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालं. देवेंद्रजी, तुमचं मनपूर्वक अभिनंदन.
विधानभवनात झालेली मारामारी पाहून एक नागरिक म्हणून शर्मेने मला मान खाली घालावीशी वाटतेय की आज महाराष्ट्राच्या राजकारणात आपण कोणाला निवडून पाठवलंय? ही माणसं कायदे बनवायला गेली आहेत का कायदे मोडायला गेली आहेत का हे त्याला आखाडा समजतात? मला असं वाटतंय की पडळकरांनी आणि जितेंद्र आव्हाडांनी ताबडतोब जनतेची माफी मागितली पाहिजे. तिथे जी त्यांच्या कार्यकर्त्यांनी धुडगूस घातला त्याबद्दल त्यांना लाज वाटायला पाहिजे, त्यांनी त्याचा खेद व्यक्त केला पाहिजे आणि जनतेची तात्काळ माफी मागितली पाहिजे. आणि याच्या पुढे ज्या ज्या लोकांनी मारामारी केली त्यांना कधीही विधानभवनाचे परत पास मिळाले नाही पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
तर या लोकांना इथे आत येण्यासाठी पासच मिळाला नको अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. आणि दुसरीकडे स्वतः अंजली दमानिया यांनी या सगळ्यावरती टीका केलेली आहे आणि गृहमंत्र्यांना सुद्धा अनेक सवाल केलेले आहेत. या सगळ्या संदर्भात रोहित पवारांनी रात्री प्रतिक्रिया दिलेली होती, पाहूयात काय म्हणाले ते.
अगदी आझाद मैदान असेल, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर थेट तुम्ही जे जे रुग्णालयात आलात, काय सांगाल?
एक तर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला फसवलं. आमचं फक्त एवढंच मत होतं की 1.5-2 महिन्यापूर्वी नितीन देशमुख यांचं एक ऑपरेशन पोटाचं झालं होतं. पोटाला तुम्ही आत्ता सुद्धा बघितलं टाके आहेत आणि तिथंच आज दुपारी जेव्हा मारामारी झाली होती, जे गुंड आले होते बाहेरून आणले होते, तर त्या ठिकाणी पोटावर मार आला होता, ब्लिडिंग असेल असं आमचं मत होतं. आणि कार्यकर्त्यांसाठी आव्हाड साहेब हे विचारत होते पोलिसांना, आम्हाला फक्त विचारायची तब्येत कशी आहे, काय परिस्थिती आहे, आणि ह्याच्यासाठी आमचे 3-4 तास तिथं घालवले. आणि त्याच्यात मग आता आम्ही यांना भेटलो, नितीन देशमुखांची तब्येत ठीक आहे, पण हा टोटली अन्याय आहे, भेदभाव मोठ्या प्रमाणात केला गेला आहे आणि सत्तेचा वापर हा दुर्दैवाने या विधिमंडळामध्ये झालाय. भेदभाव बाहेरून गुंड आणून आव्हाड साहेबांना मारण्याचा प्रयत्न तिथं केला होता, पण आव्हाड साहेब तिथं सापडले नाही म्हणून नितीन देशमुखांना तिथं मारलं. हे अतिशय दुर्दैव आहे, काळा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.